झटपट पावभाजी रेसिपीसाठी आपण पहिलं एक बाउल बटाटा घेतलाय, वाटाणे घेतले, तीन कांदे घेतले, कोथिंबीर घेतले आणि दोन टमाटर आणि कढीपत्ता. वाटाणा आणि बटाटा अशा पद्धतीने शिजून घ्यायचं पहिलं. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर, शिमला, फ्लावर्स तुम्ही ॲड करून शिजून घेऊ शकता. व्हेजिटेबल्स अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. बटाटा आणि वाटाणा अशा प्रकारे पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल तापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर सर्वात प्रथम आपण कांदा टाकायचा. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, लाल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा पूर्णपणे लाल करून घ्यायचा आहे. लवकर लाल कांदा होण्यासाठी म्हणजे फ्राय लवकर होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आपण त्यामध्ये फ्राय करून घेऊ. टोमॅटो तुम्ही हे वाटून पण घेऊ शकता आणि जर तुम्ही कापून घेत असाल तर त्याचा पूर्णपणे गाळ होऊन घ्या. आम्ही दुकानातून आणलेली अद्रक लसणाची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊ. बस. कांदा लसूण मसाला, चटपट कांदा लसूण मसाला आपण एक ॲड करणार आहोत. दोन पुड्या अशा पद्धतीने ॲड करणार आहोत. पाच पाच रुपयाच्या दोन पुड्या ॲड केल्यानंतर त्याला मिक्स करायचं. मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. दोन चमच आपण तरी मसाला ॲड करणार आहोत. तुम्ही घरचा मसाला पण ॲड करू शकता. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आपण ॲड करणार आहोत. चवीनुसार आपण आता मीठ ॲड करणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा आणि वाटाणा ॲड करणार आहोत आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आपण पाणी ॲड केलं ह्याच्यात आणि पूर्णपणे हलवून घ्यायचं घट होईपर्यंत जरा उकळून द्यायचंय. अशा प्रकारे आपण कोथिंबीर टाकू वरती. पावभाजी रेडी आहे. वरून आपण अमूल बटर ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण पावभाजी आपली रेडी आहे. नक्की ट्राय करा पावभाजी.